नमस्कार मंडळी, मी रुपेश चाळके तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी व माझे सहकारी संकल्प ट्रेकरच्या माध्यमातून आज कर्जतजवळील कोथळीगडाला भेट देण्यासाठी चाललो आहोत. माझ्यासोबत आहेत संकल्प ट्रेकरचे मेंबर्स सतीश, सचिन, विवेक आणि विजय. अशा आम्ही पाच जणांचा ग्रुप आहे. थोडा ट्रेक करताच गावाच्या बाहेर आम्हाला कोथळीगडाचा बोर्ड नजरेस पडला. तेथेच आम्ही पहिला ब्रेक घेतला व तेथून पुढचा ट्रेक कंटिन्यू केला. कोथळीगडाची समुद्रसपाटीपासूनची उंची चौदाशे बहात्तर मीटर म्हणजेच पंधराशे पन्नास फूट इतकी आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून चढाईची श्रेणी याची अतिशय बिकट आहे. थोडे पुढे जाताच आपण किल्ल्याच्या पहिल्या महादरवाजाच्या जवळ येऊन पोचतो. महादरवाजातून वरती येताच आपल्याला सुळक्यासारखा एक डोंगर दिसतो. हा डोंगर म्हणजेच कोथळीगड. या डोंगर या कोथळीगडाच्या बाजूलाच आपल्याला दोन तोफासुद्धा पाहायला मिळतात. या तोफा बघून झाल्यानंतर समोर असलेल्या बुरुजाच्या बाजूने असलेल्या पायवाटेने पुढे आम्ही जाऊ लागलो. पुढे जात असताच आम्हाला दोन गुफा नजरेस पडल्या व खालच्या वाटेने आम्ही पुढे पाण्याची टाके बघण्यासाठी निघालो. पाण्याचे टाके बघण्यास जात असतानाच आम्हाला डाव्या साईडला महादरवाजाचे अवशेष मिळाले. ते निहाळत आम्ही पुढे चालू लागलो. थोडं पुढे चालत येताच आपल्याला अशा प्रकारचे दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात. या दोन पाण्याच्या टाक्यामध्ये एक मोठे व एक छोटे असे दोन पाण्याचे टाके आहेत. पाण्याचे टाके बघून झाल्यानंतर सोबत नेलेली मिसळ बॉटल कापून त्याच्यामध्ये बनवून आम्ही असा जुगाड करून मिसळ खाऊ लागलो. पोटाची खळगी भरल्यानंतर आम्ही गडावर असलेल्या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी गेलो. मंदिरातून बाहेर येताच आपल्याला कातळात कोरलेली प्रचंड मोठी गुफा पाहायला मिळते. या गुफेमध्ये चार स्तंभ पाहायला मिळतात. त्या स्तंभच्या समोर आपल्याला एक मूर्तीसुद्धा पाहायला मिळते. मूर्तीच्या पलीकडे आपल्याला एक छोटीशी गुफा पाहायला मिळेल. गुफा बघून झाल्यानंतर मूर्तीच्या डाव्या साईडला आपल्याला कातळात कोरलेला हा दरवाजा आपल्याला बघायला मिळेल. या दरवाजावरची नक्षीकाम अतिशय सुंदर आहे. त्याच्या पलीकडे जाताच आपल्याला दोन छोट्या छोट्या गुफाही पाहायला मिळतात.
गुफांचे सौंदर्य आमच्या नजरेमध्ये साठवून आम्ही वरती गडाच्या माथ्यावर जायला निघालो. वरती माथ्यावर जात असताना आपल्याला अजून एक सुस्थितीत असलेला दरवाजा पाहायला मिळेल. त्या दरवाजातून वरती आल्यानंतर जो काय नजारा आपल्याला बघायला भेटतो तो अतिशय अविस्मरणीय असा नजारा आपल्याला नजरेमध्ये पडतो. तर या सह्याद्रीचे हे रूप आमच्या मनामध्ये साठवून मी व माझे सहकारी आता परतीचा प्रवास करत आहोत. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.